नमस्कार, मी प्राजक्ता, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे win with wellbeing या माझ्या चॅनलवर. तर आज गणेश चतुर्थीचा पहिला दिवस आणि ठरवलं की लालबागच्या राजाच्या दर्शनाला जायचं. तसं फार मी जात नाही, बरीच वर्ष झाली, कारण माझा कुठेतरी असा विश्वास आहे की घरात बसूनसुद्धा मनोभावे तुम्ही नामस्मरण केलं किंवा आठवण काढली बाप्पाची तरी दर्शन होतं. पण यावेळी विकेंड होता, म्हटलं जाऊन येऊ, इच्छासुद्धा होती मनात. तर सुरुवात केली ठाण्याच्या मामलेदार मिसळपासून. छान मिसळवर ताव मारून आम्ही निघालो लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आणि स्टेशनला आहोत आता, ठाणा स्टेशनला. तशी स्टेशनवर गर्दी जास्त नव्हती, विकेंडसुद्धा होता. पण ज्यावेळेस आम्ही ट्रेन पकडली आणि ट्रेनमध्ये चढलो त्यानंतर लक्षात आलं की बरीच गर्दी आहे आणि बरेच जे लोक होते गर्दीतले ते लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी खास करून जात होते आमच्यासारखेच. तर लालबागच्या राजाशी मला वाटतं पूर्ण मुंबईकरांचा एक अतूट बंध आहे. प्रत्येकाला लालबागच्या राजाची ओढ असते, तर बरेच जण जात होते. तर curry road स्टेशनला उतरून आम्ही जात होतो लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. इथपर्यंत आला असाल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तर असा ब्रिज ओलांडून मग आम्ही करी रोडच्या राजाचं प्रथम दर्शन घेतलं. छान अष्टविनायकची थीम केलेली होती, एकदम व्यवस्थित दर्शन झालं या करी रोडच्या राजा राजाचं. आणि तिथून पुढे मग आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी निघालो. गर्दी भ बरीच होती, बरीच मोठी रांग होती, पण कुठेतरी ना माझ्या मनात एक खंत राहिली. मी तर तसं मुखदर्शन घेतलं, पण चरणदर्शनची वेगळी रांग असते, मुखदर्शनची वेगळी रांग असते. पण तरीसुद्धा इतका वेळ रांगेत उभं राहून फक्त राजाच्या एका काय म्हणतो आपल्याला दर्शनाची ओढ लागलेली असते, राजाला एकदम मनभावे बघायचं असतं आपल्याला. पण कुठेतरी ना आपण ज्यावेळेस राजाच्या समोर येतो लालबागच्या, त्यावेळी इतक्या घाईघाईत जे आहे ते ढकलाढकली होते, आपल्याला मनसोक्त राजाचं दर्शनसुद्धा नीट घेता येत नाही. इतका वेळ, इतका तास लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर कुठेतरी मनात इच्छा असते की मनोभावे दोन क्षण उभं राहून मन भरून राजाच्या दर्श लालबागच्या राजाला पाहावं. दहाच दिवस आपल्या भेटीसाठी हा बाप्पा येत असतो. पण कुठेतरी तिथे विरोधाभास हाही जाणवतो की व्ही आय पी जे लोक आहेत त्यांना भरपूर वेळ, त्यांना अगदी हवा तसा वेळ दर्शन दिलं जातं, त्यांना फोटो पण काढायची मुभा असते, त्यांना तितके निर्बंध नसतात जसे आपल्या जनरल सामान्य लोकांना असतात. आणि मला खरं तर लाईव्ह दर्शन घ्यायचं होतं, पण कुठेतरी मला फोन काढायला सुद्धा इतका वेळ आला नाही, कारण मलाच खूप क कमी वेळ राजाला पाहता आलं. त्यामुळे जितकं मला वेळ मिळाला मी तितकं मनोभावे राजाला पाहिलं, पण ही खंत मला राहिली. पण राज लालबागच्या राजाकडे माझी हीच प्रार्थना आहे की आत्ता जे माझे व्हिडिओ बघत आहेत त्या सगळ्यांना सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि सगळ्यांना सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्य भरभरून मिळू देत. गणपती बाप्पा मोरया.
त्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर अगदी बाहेर आलो आणि समोरच ही एक चिमुकली या दोरीवर अशी चालत होती. मला खूप कुतूहल वाटलं, त्यामुळे थोडा वेळ उभं राहून मी ते पाहिलं आणि मग तिथून पुढे आम्ही गेलो समोरच थोडं पुढे असणाऱ्या गणपतीचं दर्शन घ्यायला. तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, तेजुकायचा जो गणपती आहे त्याचं दर्शन घ्यायला गेलो. या बाप्पाची थीमसुद्धा खूप छान होती. पांडुरंग साकारलेला होता, बाजूला मुक्ताई आणि संत ज्ञानेश्वर यांचासुद्धा देखावा छान होता. तर मला जे वाटलं मी ते तुम्हाला सांगितलं, जी मला खंत होती, जो विरोधाभास मला जाणवला. तुमचं काय मत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की द्या.